अहो बाबा खा, Birthday तुमच्या बायकोचा.
अहो प्रेमाने देते मी.
नमा काय आईचं बंदे मी ना आईसाठी Cake घेऊन आला आता बाहेरून आणि मी खेळला बाहेर, दीदी होती आणि आपण Cake आणायला घरी.
नमस्कार, Asachpaahije चॅनलवर स्वागत आहे. आज आईचा Birthday आहे आणि आज आम्ही छोटासा Cake आणलाय, कारण की आमच्या घरामध्ये कोणी Cake खात नाही. आज म्हणजे 12 वाजता Cake कापणार आहोत. दुसऱ्या दिवशी तर तुम्हाला समजेलच, आम्ही मोठा Cake आणू आणि तेव्हा सगळ्या म्हणजे आमच्या Family ला बोलूया, Cake कटिंग करणार, बरोबर नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
चला तर आता आपण Cake कापूया. आमच्यासोबत आमचे नाना पण आलेत. अहो नाना इथे बसा हो, या.
चल बाबा इकडे या.
पप्पा या ना जरा, आज Birthday आहे. तुम्हाला काय दोन शब्द बोलायचेत का नाही? बाबा आलेत त्या खिडकीतून, ह्या खिडकीत आले आता.
तुम्हाला वाटलं असेल याच्या हातात सुरी दिली, पण त्या सुरीला धारच नाही म्हणून त्याच्या हातात सुरी दिली. चला तर मग आपण आता Cake कापूया.
बरोबर, आता आपण Cake कापूया.
चल वेदांत बोल, हॅपी Birthday काप.
बोल पहिला, हे बोल.
Happy birthday to you.
बोल ना वेदांत, मोठ्याने बोल.
Happy birthday to you.
Bye.
Happy birthday dear आई.
ताली वाजव.
Happy birthday to you.
सुरू करा बाबू.
हा वेदांत दे, वेदांतला दे.
मी केला पहिला.
थांबा, त्याचं जाऊ दे, तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या पहिलं.
हॅपी Birthday आई.
बस.
वेदांना द्या, वेदांना.
दे वेदांत.
हा, बरं बस, याला खाली बस, खाली बसायला खाऊ दे, किती खातोय तो.
हा दे ना. बस चल.
हे घे. Happy birthday Vedanta.
ते चमचा घे, चमचा घे.
बस इथे इथे बस आणि खात बस.
हा.
इथं.
हे आवरे.
अरे वा वा वा. अहो बाबा खा, Birthday तुमच्या बायकोचा.
खा थोडासा. अहो प्रेमाने देते मी. ए, बा, तोंडाला लावला.
Cake लावला तोंडाला.
ए, तोंडाला लावला बघ.
पागल काय रे, येडा काय रे?
चल. हो, प्रेमाला लावू.
हो नाना या.
अरे तुला झालं काय रे? असा लावतात तोंडाला पागल. येडा कुठला.
प्रेमाला लावू.
खावा चला नाना.
बोल Birthday हा. नाना घे.
हॅपी Birthday आई.
ए ए थांब थांब थांब.
वेदांत ना Cake ला खूपच हावरा आहे, त्या Cake ची पूर्ण वाटच लावून टाकतो. हे बघा.
हे घ्या. ओ, राहून दे आता, मला नका बोलू.
हे काय?
जरा बस झालं, दे हातात.
मला Cake च नाही, हे चमच्यामध्ये काय आहे तो. आला आला.
हो यांना द्या आई,
हे आवरे.
मला नको, मला नको, मी नाही Cake बाबा खात.
थोडंसं घे ना.
यांना द्या ना हो आई थोडासा.
आईचा Birthday म्हणून संध्याकाळी घे ना थोडासा.
दे लवकर Cake दे लेकी, Cake दे ग.
हा बघा, हा बघा.
पहिल्यांदा Cake खातो, मला Cake आवडत नाही जरा, पण ए बेटा साईड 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 जमले दे दे.
हे असं वरतच दे. थोडासाच भरवले. अरे किती देतोस? चल हट.
पडेल पडेल.
अरे तेवढा काढा, हट.
नाही गे, नाही नाही, नाही नाही, तुला खायला लागला, खायला लागला.
नाही ना, चल. चल, चल.
घे बाबू, घे बाबू घे.
थांब दे इथं, थांब.
असं नाही करायचं.
ए, एवढा नको, चल, ए, चल.
घे, घे, नाही.
नाही नाही, मी नाही उष्ट करणार.
अरे काय तू पण आई खरंच.
थोडासा घे ना काहीतरी.
बरं, चमच्याने चमच्याने.
चमच्याने घेतलेला तर एवढा मोठा काढला.
हा, घे चल.
बाबा आता बरोबर.
हा, घे चल.
का असं बाबा? आता घे.
मला Asachpaahije.
वा, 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 वा. आता मित्रांनो आज आईचा Birthday. आता फक्त रात्री 12 वाजलेले आहेत, त्या हिशोबाने Cake कट केलाय छोटासा. वेदांत वगैरे आम्ही सगळे जागे आहोत, पण खरी मजा येणार आहे ती उद्या आईच्या Birthday ला. माहित नाही Birthday कसा होणार आहे, आरामात म्हणजे शांतीने होणार आहे का क्रांतीने होणार आहे ते माहित नाही. काय बोलतोय नाना?
बरोबर.
म्हणून नाना खास एक दिवस अगोदर आलेत Birthday ला.
एकदा आलो.
काय नाना?
हा.
नानांचा खूप खूप धन्यवाद.
काय ढांगा ढोंगा ढांगा ढोंगा करायचा नाही, आपला बारका Cake आणायचा आणि कापायचा इथं.
अरे आई Birthday आहे तुझा, तू आजारपणातून आता उठलेली आहेस कडक मध्ये एकदम, आजारपण तुझा निघून गेलेला आहे.
आता कडक मध्ये Birthday बनवायचा.
काय बोलतो आपण? हा?
कडक मध्ये Birthday बनवू.
नाना ऐकाय नाही बाबा. नाना काय एवढा लांबून असत नाही बाबा.
हा बा.
अरे ह्याचं काय चाललंय हो? अरे ह्याचं काय चाललंय? अरे तुझं काय चाललंय रे?
हा खरा Birthday, हा खरा Birthday चाललाय बरोबर.
ए बंडे,
हे रोडवरती आलंच Birthday करतात. हे राजू.
ए धन्याला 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 दत्ताला धन्याला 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 Birthday सेलिब्रेट करतोय भाई हा तर. ए बेटा कसं रे, कसं रे सांग जरा, कसं करतोय रे? ए बेटा कसं केलं रे तू, कसं केलं? ए ए ए
बस बस बस.
रोडवरती पोरं.
या! धन्याला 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 दत्ताला आय शाबास. देवाराची वाट लावलेली आहे वेदांनी. Cake इथून गायब झालेले आहेत. <laughs> वेदांचं तोंड बारीक झालेलं आहे, चेहऱ्यावर कटिंग आलेली आहे. अरे बापरे, अरे बापरे. आणि हे इथे वेदांत भडकलेला आहे कारण Cake गायब झालेला आहे वेदांतचा.
नाही, हा खरा Birthday बनवला.
तर मित्रांनो चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.